नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव, T V ten. आजचा विषय मी आधी शॉर्टवर सांगितलेलाच आहे, पण त्या एका मिनिटाच्या वेळामध्ये तो विषय पूर्ण होणार नाही म्हणून मी आता पूर्ण व्हिडिओ घेऊन येत आहे तुमच्यापुढं. कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण का हा पुण्याच्या प्रत्येक नागरिकाशी संबंध आहे, हा पुण्याच्या विकासाशी संबंध आहे. अर्थात मी बोलतोय विकास ढाकणे साहेब. विकास ढाकणे साहेब जे अतिरिक्त आयुक्त आहेत महानगरपालिकेचे, आहेत म्हणण्यापेक्षा होते अतिरिक्त आयुक्त, additional commissioner P M C. तर यांना जॉईन होऊन फक्त चौदा महिने झाले. चौदा महिने बरं का, चौदा महिने म्हणजे एक वर्ष आणि दोन महिने फक्त, आणि त्यांची तडकाफडकी बदली करण्यात आलेली आहे. हा विषय आजचा आहे. तर हा विषय फार महत्त्वाचा ह्यासाठी आहे की विकास ढाकणे एक चांगले अधिकारी आहेत आणि त्यांची अशा चांगल्या अधिकाऱ्यांची बदली का होते ह्या मुद्द्यावर आपण बोलणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत कृपया बघा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात टी व्ही टेन. तर मित्रांनो, जसा विषय तुम्हाला सांगितलेला आहे की विकास ढाकणे साहेब हे नुसते चांगलेच अधिकारी नाही आहेत, तर बऱ्याच वर्षानंतर बऱ्याच वर्षानंतर महानगरपालिकेला एक सक्षम आणि चांगला अधिकारी लाभलाय असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. विशेष करून तुम्हाला आश्चर्य वाटेल की महानगरपालिकेमध्ये जे काही कॉन्ट्रॅक्टर असतात तर त्यांचं मत अधिकाऱ्यांबद्दल फार चांगलं असत नाही. त्यातल्याच एका कॉन्ट्रॅक्टरनं म्हणलेलं आहे की त्यांचं म्हणणं असं आहे की मागील साधारणतः तीस चाळीस वर्षांनंतर एक असा सक्षम चांगला प्रामाणिक अधिकारी लाभलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रामाणिक म्हणण्यापेक्षा मी म्हणेन जो काम करायला तयार आहे. हो हो का, काम करणं महत्वाचं आहे. ते कामासाठी तर तिथं आहे. तुम्ही पैसे घेता नाही घेता, करप्शन करता, कुणाला अडवता, त्रास देता, हा विषय फार नंतर येतो, फार नंतर येतो. आधी तुम्ही ज्यासाठी आहात ते काम तरी करा. तर त्यातले विकास ढाकणे साहेब, मी पर्सनली यांना भेटलेलो आहे, मी पर्सनली यांना भेटलो आहे, त्याचा सुद्धा मी ह्याचा इथे उल्लेख करणार आहे की हा अधिकारी काम करण्यासाठी आलेला आहे. लगेच तुम्हाला त्यांच्याशी बोलल्यानंतर स्पष्ट होईल. एक एवढं चांगलं बोलतोय, एवढं चांगलं करतोय, तरी एवढा चांगला माणूस आत्ताच्या परिस्थितीत असू कसा शकतो? इतकं चांगलं त्यांचं काम होतं. आणि सगळ्यात महत्वाचा त्यांचा जो मुद्दा आहे तो म्हणजे अतिरिक्त आयुक्त, लक्षात घ्या, I A S officer आहे तो, पण डाऊन टू the earth, जमिनीला जुळलेला, जमिनीला टच झालेला माणूस.
मी एक गंमत म्हणून त्यांच्याबरोबरचे जे काय I S अधिकारी आहेत महानगरपालिकेचे, त्यांच्याबरोबरचे, त्यांच्याशी थोडीशी तुलना होणार आहे. याचा अर्थ असा होत नाही विकास ढाकणे साहेब हे चांगले आहेत याचा अर्थ बाकीचे अधिकारी वाईट आहेत असं माझं म्हणणं नाही. पण बेसिक फरक मी तुम्हाला सांगतो. पहिलं नाव मी मुद्दाम घेईन, जरा चांगल्यापासून आपण सुरुवात करू, ते म्हणजे कुणाल खेमनार साहेब, अतिरिक्त आयुक्त ते सुद्धा होते, त्यांचीही बदली झाली त्याच दिवशी. पण मी त्या संदर्भात दोष देणार नाही. कुणाल खेमनार सुद्धा अतिशय चांगली व्यक्ती, चांगला माणूस. त्यांना माझ्या एका माझ्या बाईटमध्ये नागरिकांकडनं त्यांना कॉमेंट आलेलं आहे, he is a very good listener, म्हणजे ते ऐकतात. तर मला तेच म्हणायचे, पण की त्यांची बदली झाली तर त्याच्यावर मी का बोलत नाही, याचं कारण असं आहे की त्यांना तीन वर्ष झाले होते. चांगले अधिकारी, ते सुद्धा चांगले अधिकारी आहेत, पण त्यांना तीन वर्ष पूर्ण झालीत ना साहेब. मला ज्याप्रमाणे माहिती आहे त्याप्रमाणे दोन वर्षाचं कालावधी असतो, दोन वर्षानंतर या अधिकाऱ्यांची कधीही बदली होऊ शकते. पण परत एकदा मी तेच म्हणतो, विकास ढाकणे साहेब चौदा महिने, एक वर्ष दोन महिने, मग त्यांची बदली करायला तुम्हाला तुमच्याकडे काहीतरी सबळ कारण तर असायला हवं का? तुम तुमचा सत्ता जर तुमच्या हातात आहे तर तुम्ही कुणालाही बदली करणार कधीही, काय कारण आहे? महानगरपालिकेतलं जर बघायला गेलं तर आयुक्तांची बदली झाली, विक्रम कुमारांची बदली झाली. तुम्हाला मी हेही सांगेन की त्यांची बदली व्हावी, विक्रम कुमारांची बदली व्हावी म्हणून आंदोलनं झालेली आहेत. विशेष करून जे आत्ताचे आमदार आहेत रवींद्र धंगेकर, हे जे लोकसभेचे पुढचे उमेदवार आहेत, congress जे उमेदवार आहेत, ते आंदोलना बसले होते आणि काय कारण मला माहित नाही, त्याच्या दोन दिवसानंतरच आयुक्तांची म्हणजे विक्रम कुमारची बदली झाली आणि त्यांच्या जागी आलेले आहेत डॉक्टर राजेंद्र भोसले साहेब. त्यावर आपण नंतर येऊया. म्हणजे आयुक्तांची बदली झाली, त्याचबरोबर कुणाल खेमनारांची सुद्धा बदली झाली. त्याच्यानंतर साधारणतः तीन चार दिवसानंतर त्यांची बदली झाली. आणि त्याचबरोबर अगदी अनपेक्षितपणे अगदी अनपेक्षितपणे पत्रकारांना सगळं माहीत असतं पण ही गोष्ट अनपेक्षित आहे, विकास ढाकणे साहेबांची सुद्धा बदली झाली. परत एकदा मी जसं म्हटलं तुलना करायचं म्हणून मी अगदी आयुक्तांची तुलना केली की आयुक्तांची बदली व्हावी विक्रम कुमारांची म्हणून आंदोलनं झालेली आहेत, पण विकास ढाकणे साहेबांची बदली का केली यासाठी एक आंदोलन म्हणणार नाही, एक निषेध सभा म्हणेन मी, की ती झाली, ती केली वसंत मोरे, तात्या मोरे हे जे परत लोकसभेचे उमेदवार आहेत, हे फार महत्वाचं आहे की लोकसभेचा उमेदवार जो आहे ना, त्यानं पुण्याच्या चांगल्यासाठी विचार करावा. तर मी तात्या मोरेंचं अभिनंदन करतो, त्यांच्या विचारांचं, त्यांच्या निषेध करण्याचं स्वागत करतो की त्यांनी एक हाती महानगरपालिकेच्या आवारामध्ये याचा निषेध केला आणि नवीन जे आयुक्त आलेले आहेत भोसले साहेब, त्यांना एक निवेदनही दिलं की याच्यावर पुनर्विचार व्हावा आणि ढाकणे साहेबांना पुन्हा त्या पदावर त्यांना रुजू करावं. या तुलनेमध्ये मी शेवटचं नाव घेतो ते म्हणजे रवींद्र बिनोडे साहेब. रवींद्र बिनोडे साहेब हे सुद्धा अतिरिक्त आयुक्त आहेत. खूप महत्वाचे त्यांच्याकडं पद आहे, त्यांच्याकडं डिपार्टमेंट आहेत. तर अतिशय हुशार माणूस, मी मागं सुद्धा यांच्यावर खूप बोललेले, अतिशय हुशार माणूस. पण हे माझं व्यक्तिगत मत आहे की एखादा अधिकारी जो असेल त्याला तिथं काम करायचं आहे, त्या कामासंदर्भात त्यांचा शत्रू जरी त्यांच्याकडे आला तर त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं आणि त्या म्हणजे नागरिकांच्या हितासाठी ते काम व्हावं असे अधिकारी असायला पाहिजेत. पण रवींद्र बिनोडे साहेब यांच्या व्यक्तिगत माझ्यावरच्या रागामुळे ते मला आज तगायत परत भेटलेले नाही आहेत. शंभरा वेळा त्यांना मी प्रो म्हणजे सगळा प्रोटोकॉल पाळून मी सगळी पद्धत पाळतो. आत्ताही मी म्हणजे पत्रकार लोक आहेत ना, सरळ अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये जातात, मी तसं करत नाही. शंभराच्या वर हे सुद्धा याची सुद्धा मी बाईट केलेली आहे, त्यांना भेटून म्हणजे त्यांना भेटण्याची परवानगी मागून ते भेटलेले नाहीयेत. त्याच्याच बरोबर उलट या बाबतीत मी सांगेन, जे विकास ढाकणे साहेबांची पद्धत अशी होती की त्यांना तिथं बाहेर चिठ्ठी तर लिहावी लागेलच, हे मोठे अधिकारी आहेत, ह्यांना चिठ्ठीशिवाय कुणी भेटू नये असं मी स्वतःच म्हणतो. पण त्याचबरोबर त्या चिठ्ठीची दखल घेऊन माणूस किती वेळ बाहेर बसलाय, काय बसलाय, त्याचं म्हणणं काय हे ऐकून घ्यायला पाहिजे. विकास ढाकणे साहेब एकमेव अशी अधिकारी आहे की ज्यांनी मला भेटायला वेळ दिली सुद्धा आणि आग्रह करून कॉफी पाजलेली आहे मला सुरुवातीला एकदा, आणि म्हणणं खूप ऐकून घेतात आणि नुसतं म्हणणं ऐकून घेत नाहीत तर त्यातल्या त्याच्या मागचा त्या प्रत्येक पुढच्या मानण्याचा म्हणजे माणसाचा उद्देश ते समजून घेतात. माझी तळमळ सुद्धा त्यांच्यापर्यंत पोहोचत होती. त्यांनी मला असाही सल्ला गेलाय, जाधव साहेब तुम्ही जरा एवढी चिडचिड करू नका, चिडचिड केले तर आपल्याला व्यक्तिगत त्रास होतो, असा या अधिकाऱ्यांनी मला सल्ला दिला. त्यानंतर मी थोडा शांती झालो. पण मला ते सांगा, आता मी चिडचिड का नाही करावं? एवढा चांगला अधिकारी तिथं होता, त्याची तडकाफडकी बदली होती आणि नागरिक म्हणून किंवा एक पत्रकार म्हणून मला त्याचं उत्तर मिळत नाही, माझी चिडचिड होणारच. याचं उत्तर मी शोधून काढणारच आणि याच्यामध्ये जे चुकीचे आहेत तेही मी लोकांसमोर आणणार. शेवटी पण महत्वाचं मी सांगतो, इथे मी दोन तीन जे डेप्युटी कमिशनर आहेत, डेप्युटी कमिशनर महानगरपालिकेचे डेप्युटी कमिशनर जे आहेत किंवा अगदी असिस्टंट कमिशनर आहे, त्यांची फार एकजूट आहे. त्यांच्या बदल्या बऱ्याच वेळा अंतर्गत होतात, त्यांना ते बऱ्याच वेळा लागू नाहीये दोन वर्ष वगैरे. कित्येक जण त्यातले पाच वर्ष, सहा वर्ष, दहा वर्षापर्यंत त्याच पदावर बसलेली लोक आहेत. मी आता कुठली नाव घेत नाही, पण पुढे मी माझ्या बाईटमध्ये हे नाव घेणार आहे. यांच्या का बदल्या होत नाहीत? यांच्या का बदल्या होत नाहीत? त्यांचं त्यांच्या विरोधात एवढ्या तक्रारी येऊन सुद्धा भरपूर काय त्या खऱ्या खोट्या तुम्ही बघा, पण यांच्या बदल्या का होत नाहीत? उलट त्यांना आणखीन पदभार दिला जातो. एक पदभार त्यांना सांभाळत नाही तोपर्यंत त्यांना दुसरा, तिसरा, चौथा. अहो, नागरिकांचं काम कसं होणार मला सांगा ना, कसं होणार? या संदर्भात मला फक्त एक वेगळं म्हणायचं आहे की मागे काही अधिकाऱ्यांवर हल्ले होत होते, अगदी अयोग्य आहे. नागरिकांनी किती जरी चिडलं तर अधिकाऱ्यांवर असे फिजिकल हमले करू नयेत. त्यांनी त्यांची तक्रार करू शकता उच्च अधिकारी वगैरे, पण हे हमले करणं हे कुठल्याही न्यायामध्ये बसत नाही. असं दोनदा तीनदा झाल्यानंतर एकदा तर एका आमदार होते, त्यांनी फक्त काही चुकीचं बोलले एका अधिकाऱ्याबद्दल, त्याबद्दल निषेध सभा घेण्यात आली महानगरपालिकेमध्ये. मी मुद्दाम हे दोन तीन नावं घेतो, विशेष करून माधव जगताप साहेब या बाबतीत खूप पुढे असतात. अतिशय चांगली गोष्ट आहे स्वतःच्या संरक्षणासाठी आणि जे काही म्हणजे त्यांच्या जवळचे अधिकारी आहेत त्यांच्या संरक्षणार्थ तुम्ही पावलं उचललीच पाहिजे. पण आता इथे मात्र त्यांनाही विकास ढाकणे साहेब चांगले माहिती आहेत. पर्यावरण हा विकास ढाकणे साहेबांकडचा विषय आहे, त्याच्या अंडर माधव जगताप साहेब येतात. त्यांना माहित नाहीत का की हे अधिकारी किती चांगले आहेत? त्यांची तडकाफडकी बदली झाल्यानंतर आता हे अधिकारी एकत्र येऊन निषेध का नोंदवत नाहीत? हा, तर हाही प्रश्न मला विचारावा वाटतो. त्याचबरोबर मला पुण्याचे पालकमंत्री जे आहेत त्यांना सुद्धा मला हा प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही पुण्याचे पालकमंत्री आहेत ना, तर कुठेतरी अयोग्य होत असेल तर तिथे तुम्ही त्याची दखल घ्यायला नको का? तुम्ही आम्हाला सांगा, तुम्ही आम्हाला असं सांगू शकता की विकास ढाकणे साहेबासारख्या चांगल्या माणसाची तडकाफडकी म्हणतोय मी बदली का केली? त्याचबरोबर मी मुद्दाम आता लोकसभेचे जे उमेदवार उभे राहिले आहेत की महाविकास आघाडीकडनं जे धंगेकर साहेब आहेत congress चे आणि महायुती जे आहे म्हणजे भाजपचे जे आता उमेदवार उभे राहिलेले आहेत मुरली अण्णा मोहोळ, जे महापौर होते, त्यांना महानगरपालिका अगदी चांगली माहिती आहे. त्यांचा ढाकणे साहेबांशी संबंध आला नाही का? मग त्यांचं ह्या बदलीवर, तडकाफडकी बदलीवर त्यांचं काय म्हणणं आहे हे आम्हाला मतदार म्हणून कळायला हवं, मला पत्रकार म्हणून कळायला हवं. ते तुमचं म्हणणं आम्ही लोकांपर्यंत नक्कीच पोचू. याचं उत्तर तुम्ही मिळवून द्यायचं आहे. विशेष करून मुरली अण्णा मोहोळचं मी का म्हणतो, कारण का सत्ताधारी पक्षाचे ते घटक आहेत. हे ही बदली झाली आहे ती राज्य सरकारने म्हणजे सत्ताधारी पक्षानंच केलेली आहे. केंद्राकडनं असेल किंवा राज्याकडनं असेल, दोन्हीकडे भाजप आहेत. तुम्ही याचं उत्तर आम्हाला देऊन नागरिकापर्यंत याचं उत्तर पोहोचवणे अपेक्षित आहे. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात टीव्ही टेन.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.